संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
दौलतराव निकम विद्यालयाने घेतलेल्या व्यक्तिमत्व विकास संस्कार शिबिर आदर्शवत व अनुकरणीय असल्याचे गौरवोद्गार संपादक सम्राट सणगर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते विजयराव इंगवले होते. वन्नूर, तालुका कागल येथील श्री दौलतराव निकम माध्यमिक विद्यालयात राष्ट्रसेवा दलाच्या वतीने 3 दिवसीय व्यक्तिमत्व विकास संस्कार शिबिर पार पडले. त्या समारंभाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. श्री सम्राट सणगर पुढे म्हणाले, सध्या शिक्षणाबरोबर संस्काराची जोड असणे गरजेचे आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये समाज, आईवडील यांचा विद्यार्थ्यांवर असणारा धाक कमी झाला आहे. या शिबिराच्या माध्यमातून या बाबी पूर्ण होतील याची खात्री वाटते. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयराव इंगवले म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागृती, संवेदनशीलता, थोरामोठ्यांबद्दल आदर व समाजाबद्दलचे प्रेम या गुणांची पेरणी शालेय जीवनातच होणे गरजेचे आहे. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या आयुष्याला पुरेल इतकी शिदोरी निश्चितच मिळेल, असे सांगून शाळेच्या या उपक्रमाबद्दल त्यांनी गौरव उद्गार काढले. राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांनी सध्याच्या गढूळलेल्या समाजव्यवस्थेत साने गुरुजींच्या राष्ट्रसेवा दलाची मोठ्या प्रमाणात गरज निर्माण झाली आहे. शाळा शाळामधून अशी शिबिरे व्हावी व उद्याचा आदर्श भारत निर्माण व्हावा, असा आशावाद व्यक्त केला. यावेळी राष्ट्रसेवा दलाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब आलासे, जिल्हा संघटक चंदन माटुंगे यांची भाषणे झाली. या 3 दिवसीय शिबिरामध्ये देशभक्तीपर गीते, समूहगीते, प्रार्थना, एरोबिक्स, झांज, लेझिम नृत्य, पर्यावरण संवाद, चित्रकला असे विविध जागृतीपर कार्यक्रम घेण्यात आले. या शिबिराचा समारोप नैसर्गिक शेती विज्ञान मंडळाचे जिल्हाध्यक्ष एम. आर. चौगुले गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी एम. आर. चौगुले यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी, साने गुरुजी यांचे विविध प्रसंग सांगून गांधी विचाराशिवाय समाजाला पर्याय नाही असे त्यांनी ठासून सांगितले. यावेळी संस्थाध्यक्षा श्रीमती सुनंदा वसंतराव निकम यांनी शिक्षणाबरोबरच संस्कार व व्यक्तिमत्व विकास ही काळाची गरज असल्याचे स्पष्ट केले. ज्येष्ठ साहित्यिक वि. म. बोते गुरुजी यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी दौलतराव निकम यांच्या आठवणींना उजाळा दिला व मुलांना जोपासताना आई वडिलांनी व शिक्षकांनी सजगपणे त्यांना हाताळावे असे आवाहन केले. यावेळी नागाव विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रंगराव तोरसकर यांनी राष्ट्रसेवा दलाच्या कार्याची माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी 3 दिवसात घेतलेले सर्व उपक्रमाचे सादरीकरण केले. यावेळी व्यवस्थापन समितीचे रमेश तेलवेकर, अस्मिता पोवार, स्वाती निकम, धनश्री हजारे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, प्रशिक्षक वैभव कोराने, रोहित मगदुम, नागाव उपस्थित होते. या शिबिराचे स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक व्ही. जी. पोवार यांनी केले. सूत्रसंचालन आर. व्ही. इंगवले यांनी केले तर आभार पी. ए. निकम यांनी मानले.